नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठे अपडेट आहे. 11 मेला नांदेड भाषणामध्ये श्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले होते की 3500 कोटी रुपयांच्या चेकवर मी सही केली, असं अजितदादा बोलले होते. तर 11 मेला त्यांचं भाषण झालं होतं, त्यात त्यांनी सांगितलं होतं आणि आता आजची 16 तारीख आहे, तर 18 तारखेपर्यंत म्हणजे 2 दिवसात आता लाडक्या बहिणींना 11वा हप्ता, मे महिन्याचा हप्ता हा तुमच्या बँकेत जमा होणार आहे. तरीसुद्धा पुन्हा तसे काही ऑफिशियल अपडेट आपल्या हाती लागले की लगेचच मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. हां, तोपर्यंत माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व माझी ऑडियन्स कृपया चॅनलला सपोर्ट करा. हां, चॅनलला सहकार्य करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर कमेंट करा.